गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. मी श्रेया सिद्धेश्वर वराडे, इयत्ता 10वी. गेली 3 वर्ष सेवासदन प्रशालेत अक्षरगाथा कलावर्गाच्या माध्यमातून गणेश मूर्ती बनवणे विक्री उपक्रम आयोजित केला आहे. सेवासदन प्रशालेच्या सचिवा वीणाताई पत्की यांनी वसतिगृहातील मुलींसाठी हा उपक्रम शाळेत आयोजित केला आहे. त्याचे मार्गदर्शन श्री विनायक घाटगे सर व शैलेश कुळगुंटे सर करत आहेत आणि ह्यावर्षी आपल्या शाळेत पॉटरी मेकिंगचा पण क्लास त्यांनी सुरू केला आहे. गणपती बनवण्यासाठी कोकणच्या लाल मातीचा उपयोग आपण करतो. माती मळताना त्यामध्ये देवकापूस मिसळला जातो आणि मग त्यापासून मोल्डमध्ये घालणे, मग नंतर बाहेर काढणे, मग फिनिशिंग येतं, हात जोडणे, मग बाकीचं कोरीव काम वगैरे केलं जातं आणि नंतर रंगकाम केलं जातं. मग रंगकाम पण रंग पण खायचेच वापरले जातात, जे जिलेबी लाडू जे आपण घरी वापरतो तेच रंग वापरले जातात. पूर्ण गणपती हा इको फ्रेंडली आहे. स्वतःच्या हाताने पहिल्यांदाच मूर्ती बनवत होतो आम्ही. आता 3 वर्ष झाले तर हा उपक्रम खूप छान होतो आमच्या शाळेत.
माझं नाव आहे विनायक घाटगे, कला शिक्षक आहे मी ज्ञानप्रबोधिनी शाळेमध्ये. आणि सेवासदन शाळेच्या माध्यमातून तिथं निवासाला असलेल्या मुलींच्या माध्यमातून आपण गणेश मूर्ती निर्मिती आणि विक्री उपक्रम, त्याचबरोबर इतर शाळांमध्ये, संस्थांमध्ये आणि इको फ्रेंडली क्लबमध्ये जाऊन आपण गणेश मूर्ती बनवण्याचे प्रशिक्षण पण यावर्षी साधारण 2 ते 5 हजार मुलांपर्यंत आपण पोहोचलो आहोत. आणि आपल्या मूर्तींचं वैशिष्ट्य म्हणजे कोकणच्या लाल मातीपासून आपण मूर्ती बनवतो, त्यामध्ये देवकापूस आणि कोकणची लाल माती असं ते मिश्रण आहे. त्याचबरोबर गणपती बाप्पांच्या मूर्तींचं रंगकामसुद्धा आपण वॉटर बेस नैसर्गिक रंगांमधूनच करतो. वेगळेपण असं की प्रत्येक मूर्तीवर वस्त्रांवर जरीबुट्ट्यांचं असं वेगळं काम असतं, जे प्रत्यक्ष म्हणजे कस्टमर म्हणून जे ग्राहक म्हणून मूर्ती घ्यायला येतात त्यांना आपण चार्ट दाखवतो आणि त्यानुसार ती सुबकता, त्यांच्या आवडीचे रंग, आवडीची सुबकता, आवडीची नक्षीकाम असं आपण त्यांना देतो. त्यामुळं मूर्ती घेताना सजग लोकांचा प्रतिसाद चांगला मिळतो, ज्यामध्ये आत्ता मूर्ती जवळपास बुकिंग पूर्ण झालेलं आहे. आपण या मूर्तीचं विसर्जन अगदी घरच्या घरी अगदी स्वच्छ आपलं पाणी आणि अतिशय सुशोभन करून अतिशय थाटामाटात जसं गणपती बाप्पांना घरी आणतो तसंच पावित्र्य राखून सुस्थितीत आपली मूर्ती विसर्जित करू शकतो घरच्या घरी. आणि आपण गणपती बाप्पांची ती विरघळलेली माती जी आहे ती वृक्ष गणेशासोबत, म्हणजे त्यामध्ये आपण 50% घरातली माती काळी आणि 50% आपण विसर्जित केलेली माती मिसळून त्यामध्ये बीजारोपण करून वृक्ष स्वरूपात गणेश मूर्ती आपल्यासोबत गणपती बाप्पा वर्षानुवर्ष राहतील.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
विवाहबंधन जन्मोजन्मीचं, विश्वास पिढ्यानपिढ्याचा. विवाह बंधनाच्या या सुवर्ण क्षणांचे सौंदर्य वाढवणारे चार पिढ्यांचे विश्वसनीय वस्त्रदालन RS Mogle विवाह कलेक्शन. पैठणी, सिल्क साडी, इरकली, बनारसी शालू, कंची सिल्क, ब्रायडल घागरा, ड्रेस मटेरियल, सुटिंग व शर्टिंग. RS Mogle 1929 पासून, चाटी गल्ली, Solapur.